शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. अतुल्य भारत पुरस्कारासाठी समाजभूषण डॉक्टर तानाजी आर लामखेडे मामा रवंदेकर, शौर्य रणरागिणी न्यूज अहिल्यानगर उपसंपादक यांना शुभेच्छा. सविस्तर वृत्तांत. येत्या अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर येथे आयोजित तेविसाव्या अखिल भारतीय प्रतिभा महासंमेलन नागपूर दोन हजार पंचवीस मध्ये अतुल्य भारत पुरस्कारासाठी नामांकित झालेल्या समाजभूषण डॉक्टर तानाजी आर लामखेडे मामा रवंदेकर, शौर्य रणरागिणी न्यूज अहिल्यानगर उपसंपादक यांचे मनपूर्वक अभिनंदन. रवंदे शहाजापूर, महाराष्ट्र येथील रहिवासी असलेले डॉक्टर तानाजी लामखेडे मामा यांनी विविध क्षेत्रात दिलेले योगदान अत्यंत प्रेरणादायी आहे. विशेषतः पत्रकार, कला, साहित्य, सांस्कृतिक, योग आणि प्राकृतिक चिकित्सा यांसारख्या सामाजिक सांस्कृतिक कार्यामध्ये त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांना हा राष्ट्रीय स्तरावरील सन्मान प्रदान करण्यात येणार आहे. Radiant Talent Book of Record आणि ज्ञान उदय फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित तेविसावा भारतीय प्रतिभा महासंमेलन नागपूर दोन हजार पंचवीस या समारंभात भारत सरकारचे रस्ते व महामार्ग व बांधकाम मंत्री श्री नितीनजी गडकरी साहेब यांच्या शुभ हस्ते सत्कार व पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. त्यांच्यासोबत भारत प्रजासत्ताक राष्ट्रातील विविध राज्यातून आलेले सांस्कृतिक आणि प्रतिभावान व्यक्तींसमवेत समाजभूषण डॉक्टर तानाजी आर लामखेडे मामा रवंदेकर, शौर्य रणरागिणी न्यूज अहिल्यानगर उपसंपादक यांचा गौरव होणार आहे. सांस्कृतिक आदानप्रदान आणि भारताच्या गौरवात तर घालणार आहे. त्यांच्या या महत्त्वपूर्ण नामांकनाबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. त्यांचे सामाजिक आणि सांस्कृतिक कार्याला मिळालेली ही पोचपावती आहे. समाजभूषण डॉक्टर तानाजी आर लामखेडे मामा रवंदेकर, शौर्य रणरागिणी न्यूज अहिल्यानगर उपसंपादक यांना या पुरस्कारासाठी आणि पुढील यशस्वी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.